झाली का? एक आमदार, एक खासदार होते.
वातावरण खूप खिळीमिळीत पार पडलं. धाराशिवचे काही लोक संपर्कात आहेत का?
भविष्यामध्ये तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे, कारण शेवटी ठीक आहे, स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या राज्यातील जनतेनं दाखवून दिलेलं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे, बाळासाहेबांचे खरे विचार घेऊन कोण पुढे चाललेलं आहे आणि त्या माध्यमातून फक्त 80 जागा लढून 60 जागा निवडून आणण्याची किमया एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं केलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं आम्हाला खरी शिवसेना म्हणून दाखवलेलं आहे, धनुष्यबाण आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जर काही बदल झाला तर तुम्हाला काय असं विशेष वावगं वाटायला नको.
जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी काय होणार आहेत का?
नाही, आपण स्पष्ट आपण स्पष्ट बोलण्यासाठी परिचित आहात.
नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जिल्ह्यामध्ये
कोण आहे जरा उघड सांगा ना.
नाही, राजकारणामध्ये काही गोष्टी तुमच्यापासून लपवून ठेवाव्या लागतात. तुमच्याकडे जर स्पष्ट बोललो तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे काही गोष्टी 90% मी तुमच्यावर समोर स्पष्ट बोलेल, पण राजकीय ज्या काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा तुमच्यापासून लपवून ठेवेल.
सर, 2 दिवस झालं तुम्ही तानाजी सावंत या दौऱ्यामध्ये सहभागी नाहीत. आज 26 जानेवारीचा दिवस होतो, ते मतदारसंघात आले.
हो, कदाचित काही त्यांच्या वैयक्तिक कामामुळे नाही, नाराजी तर त्यांनी माझ्यासमोर कधी व्यक्त केलेली नाही एकनाथ शिंदे साहेबांकडे.
ते नाराज आहेत का?
आणि शेवटी बघा, राजकीय खुर्ची असते, ती फेविकॉल घेऊन तर कोणाच्या खाली उभी राहत नाही, ती बदलत असते, अदलाबदल होत असते. मी सुद्धा गेल्या 20 वर्षापासून लोकप्रतिनिधी आहे. आमदार म्हणून 2009ला पहिल्यांदा मी निवडून गेलो. माझीही बऱ्याच वर्षापासून जी अपेक्षा होती की मी मंत्री व्हावं, मी मंत्री व्हावं, परंतु होऊ शकलो नाही, म्हणून मी काही नाराजी माझी व्यक्त केलेली नाही.
तुम्हाला शुभेच्छा दिल्या, संपर्क केला त्यांनी?
परंतु नेहमीच त्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीमागे असतात. तानाजी सावंत अतिशय कार्यक्षम नेते आहेत. या धाराशिव जिल्ह्याचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. पालकमंत्री म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केल्याचं माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या नाराजीची तुम्ही चिंता करू नका. आमच्या पक्षाचे प्रमुख सक्षम आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांवर त्यांचं विशेष प्रेम आहे.
सर, एक शेवट.